आक्रमक भूमिका घेतल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अकरा वाजता त्यांची अधिकृत भूमिका जी आहे ती देखील स्पष्ट होणार असल्याचं तुषार भोसले यांनी सांगितलेलं आहे. वळूया पुढील बातमीकडे. डबेवालेही आता अत्यावश्यक सेवेत आलेले आहेत. डबेवाल्यांना रेल्वे प्रवासाची मुभा देण्यात आली आहे. आजपासून आता लोकलमधून डबेवाल्यांना प्रवास करता येणार आहे. अधिकृत ओळखपत्रावर हा प्रवास करायला मुभा असणार आहे. डबेवाल्यांचा लोकल प्रवासाचा मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला आहे. मुंबईच्या डबेवाल्यांना आजपासून लोकलनं प्रवास करता येणार आहे. आपल्या अधिकृत ओळखपत्रावर हे डबेवाले जे आहेत ते लोकलनं प्रवास करू शकतात. गेल्या अनेक दिवसांपासून अर्थातच महिन्यांपासून बंद असलेला हा संपूर्ण व्यवसाय आता पुन्हा उभा करायचं एक आवाहन खरं तर आता या डबेवाल्यांच्या पुढे आहे, आव्हान खरं तर या डबेवाल्यांच्या पुढे आहे. त्यामुळे आता काही दिवसातच या व्यवसायाला गती येईल अशी एक आशा जी आहे ती देखील या डबेवाल्यांनी यावेळेस व्यक्त केलेली आहे.
डबेवाल्याकडे स्वतःचं संस्थेचं ओळखपत्र आहे, ते पत्र दाखवायचं आहे, त्यानंतर त्यानंतर त्याला तिकीट किंवा पास दिला जाईल. आता डबेवाला तर कामावरती येणार आहे, पण आमची ग्राहकांना विनंती आहे की डबेवाला कामावरती आलेला आहे, आपणही डबे चालू करा आणि डबेवाल्याला मदत करा की जेणेकरून मुंबईचा डबेवाला आपल्याला सेवा देऊ शकेल. डबेवाल्याकडे स्वतःचं संस्थेचं ओळखपत्र आहे, ते पत्र दाखवायचं आहे, त्यानंतर त्यानंतर त्याला तिकीट किंवा पास दिला जाईल. आता डबेवाला तर कामावरती येणार आहे, पण आमची ग्राहकांना विनंती आहे की डबेवाला कामावरती आलेला आहे, आपणही डबे चालू करा आणि डबेवाल्याला मदत करा की जेणेकरून मुंबईचा डबेवाला आपल्याला सेवा देऊ शकेल.